ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
या वर्षीचा रक्षाबंधन नऊ ऑगस्टला आहे, तर आठ ऑगस्टला नारळी पौर्णिमा आहे. नारळी पौर्णिमेच्या दिवशी कोळी बांधव समुद्रामध्ये नारळ अर्पण करतात. नारळ अर्पण करून त्याला नमस्कार करून कृतज्ञता व्यक्त करतात. आता ही कृतज्ञता नेमकी कशासाठी आहे आणि काय प्रार्थना करतात ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. असेच वेगवेगळी माहिती देणारे व्हिडिओ आम्ही नेहमी घेऊन येत असतो, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा तिचा जागरला. नदी वाहवत जाते, परंतु समुद्र आपली मर्यादा कधीच ओलांडत नाही. यदा कदाचित त्याने आपली मर्यादा ओलांडली तर प्रलय सुनामी आलीच म्हणून समजा. खवळलेल्या समुद्राकडे पाहून आपल्याला धडकी भरते, परंतु कोळी बांधव त्याला आपला मायबाप मानून खुशाल स्वतःला झोकून देत लाटांवर स्वार होतात, कारण तोच त्यांचा पोशिंदा असतो. समुद्री मेवा त्यांना पुरवतो, तोच आपल्यापर्यंत पोहोचतो. अशा सागराप्रती कृतज्ञता व्यक्त करत हा सण साजरा केला जातो. आपल्याकडे कोणाचाही आदर सत्कार करायचा असेल तर आपण त्याला मानाचा श्रीफळ देतो. त्याचप्रमाणे समुद्राचा सत्कार म्हणून त्याला नारळ अर्पण केलं जातं आणि आमचा सांभाळ कर, पोटापाण्याचा प्रश्न मिटू दे अशी प्रार्थना देखील करतात. या दिवशी पावसाळ्यामुळे उधाण आलेल्या समुद्राला शांत करण्यासाठी विधिवत त्याची पूजा या दिवशी पावसाळ्यामुळे उधाण आलेल्या समुद्राला शांत करण्यासाठी विधिवत त्याची म्हणजे जलदेवता वरुणाची पूजा करून त्याला नारळ अर्पण करतात. प्रामुख्याने समुद्राशी संबंधित व्यवसाय करणारे कोळी बांधव आणि जलपर्यटन हा व्यवसाय करणारी मंडळी हा सण उत्सव म्हणून साजरा करतात. कोळीवाड्यातील आपल्या निवासस्थानापासून समुद्रापर्यंत सोनेरी कागदाने सुशो सुशोभित केलेला नारळ पालखीत घालून सर्व आबालवृद्ध स्त्री पुरुष नाचत गात आनंदाने मिरवणूक काढतात. समुदायानेच आपापला नारळ समुद्रात अर्पण करतात. धंद्याला बरकत यावी आणि पुढचे वर्ष समुद्राने आपले रक्षण करावे म्हणून प्रार्थना देखील केली जाते. या दिवशी पावसाळा सुरू झाल्यापासून बंद ठेवलेले व्यवसाय सुरू केले जातात. या दिवशी अनेक घरांमध्ये नारळी भात आणि नारळाच्या वड्यांचा बेत केला जातो, कारण याच दिवशी रक्षाबंधन हा सणही साजरा होतो. आवडत्या भाऊरायाला औक्षण करून राखी बांधली जाते आणि त्याची कीर्ती सागरासारखी अमर्याद पसरू दे अशी देवाकडे प्रार्थना देखील केली जाते.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.